Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळचे 7 वाजले, आता व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता भाजीला आहे ना कांदा आणि टमॅटो एक तर आपण आहे ना कांदवणी म्हणजे कांद्याची भाजी करणार आहे, रस्सा भाजी. तर त्यासाठी ना कांदे कापून घेऊ. सोलून घेतले दोन्ही कांदे, असं उभा कांदा कापायचा. तर हा दोन्ही कांदे कापून घेते आणि टमॅटो पण उभाच कापून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आणि टमॅटो कापून घेतलाय. तर लसूण टाकून, तर कांदा टमॅटो कापून झालाय. आता आपण फोडणी द्यायला घेऊ. तर कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये ना 2 पळ्या तेल टाकलं आहे, म्हणजे ओगळी 2 ओगळ्या तेल टाकले. तेल चांगलं गरम होऊ दिलं. त्यानंतर लसूण टाकला, जिरे टाकले. जिरे मोहरी लसूण चांगला तळून घ्यायचा. त्यानंतर कांदा परतून घ्यायचा आणि कांदा आहे ना शक्यतो उभाच कापायचा, कारण उभा कापलेला कांदा आहे ना भाजीमध्ये छान दिसतो बी छान आणि लागतो पण चवदार. आणि आता हा कांदा आहे ना मीठ टाकून चांगला परतून घ्यायचा. तर आपण ज्या प्रकारे भाजीला कांदा परततो ना तसाच एकदम मऊसूद असा कांदा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं कांदा परतून घ्यायचा आहे. तरी पण आपण अजून 1-2 मिनटं परतून घेऊ आणि त्यानंतर टमॅटो टाकू. तर टमॅटो पण आहे ना मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ही भाजी ना खायला खूप टेस्टी लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर जरी खाल्ली ना तुम्ही, भाताबरोबर तरी भारी लागते. तर आता टमॅटो कांदा परतून झाला आहे आपला, त्यामध्ये मसाले टाकू. पाव चमचा हळद टाकली, 1 चमचा काळा तिखट टाकलं आहे आणि 2 चमचे लाल तिखट टाकले. तर घरचेच मसाले, 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि चिमूटभर हिंग टाकला आहे. तर छान असं परतून घेऊ मसाले आपण कांदा टमॅटोमध्ये. आणि थोडंसं अंगापुरता आहे ना रस्सा, म्हणजे शिजायपुरता रस्सा धरू, त्याला उकळी आली का मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर थोडंसं पाणी टाकते मी. तर याला आहे ना चांगली उकळी येऊ देऊ. त्यानंतर मग आपण शेंगदाण्याचं कूट म्हणा किंवा शेंगदाणे ना पातळ असे पाणी टाकून दळून आणायचे. तर मी शक्यतो आहे ना पाणी टाकूनच दळून आणणार आहे. तर परत रशाला आहे ना थोडंसं मीठ टाकून घेतलं. अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळं थोडंसं नंतर परत टाकलं. आणि यामध्ये ना आता शेंगदाणे पातळ दळून आणले मी, एकदम चिकन दळले, मिक्सरमधूनच दळून घेतले आणि त्यामध्ये टाकून दिले. आता उकळी आली त्यानंतर.
कारण आहे ना आज घरामध्ये भाजीलाच काही नव्हतं, तर काय भाजी करावं काही डोकं चालत नव्हतं. तर एक टमॅटो होतं आणि कांदे घेतले, तर कांदा टमॅटोची भाजी केली, मस्त अशी रस्सा भाजी बनवली आणि सगळ्यांना खूप अशी आवडली भाजी, पुरलीसुद्धा नाही, खूप भारी भाजी झाली होती। तर आता या भाजीत आहे ना थोडंसं पाणी टाकू आपण, आपल्याला जेवढी भाजी लागते ना तेवढी। तर आमचे 2 टायमाची भाजी ना, सकाळची आणि दुपारची, तर त्यामुळे ना मी थोडीशी भाजी वाढवाच करणार आहे, कारण सगळ्याला पुरली पाहिजेत ना दुपारी पण, त्यामुळं। तर आता भाजीला आहे ना मस्त अशी उकळी येऊ देऊ। तर भाजी एवढीच करते मी, तर उकळी येऊ द्यायची चांगली। तर भाजी शिजायला काही वेळ लागत नाही, पाच एक मिनिटाचंच काम आहे, म्हणजे कांदा परतायला आणि टोमॅटो परतायलाच वेळ लागतो, पण भाजीला काही वेळ लागत नाही। तर त्यानंतर कोथिंबीर पण टाकली आहे, छान अशी मस्त भाजी झाली आपली तयार। तर हे बघा
स्वयंपाक झालाय माझा, आता धुणं भांडे राहिले ते करून घेते आणि परत तुमच्याशी बोलती। तर चला.
बघा आम्ही आलोय वावरामध्ये कांदे भरायला। तर आमच्या संग कोण आलाय बघितलं,
बट्या लय दिवसातून दिसला तुम्हाला.
अटकला तो याच्यामध्ये, अरे त्याचं चरट काढा, अटकलं चरट त्याला। तरी बघा आता हे कांदे भरायला आलोय आम्ही, असे कांदे आहे ना भरून आणि एका जागी टाकायचं आहे।
नाही निघणार ते कापावं लागल.
तर चला कोण कोण आलंय, मिस्टर आले, दीदी, विराज, बाट्या सगळेच आलोय। आम्ही आता कांदे भरतो।
कुठं झाली दीदी? चाल पटक्यान.
तर बघा आम्ही सर्व कांदे भरतोय आणि आमची राखणदारी कोण करतंय माहिती का? हे बघा बाट्या, आमचा बाट्या तर तो आहे ना आमच्यावर राखणदारी करतोय का कोण कोण कांदे भरतं कोण नाही, सगळं मस्त बघतोय इथून। तर आम्ही आता आहे ना हे कांदे भरायचे आणि तिकडं साईडला जागा केलेली आहे तिथं टाकायचे सर्व एका ठिकाणी, म्हणजे याला आहे ना कांद्यांना पाणी द्यायचं आहे ना, हार्वेस्टिंग करेल पाणी द्यायचं आहे। तर त्यामुळे ना सगळे कांदे जेवढे काढलेले ना तेवढे वाहून आणि बाजूला साईडला टाकतोय, म्हणजे आपल्याला आहे ना कांद्याला पाणी देता येईल। आणि त्याचं चरट काय त्याला सुटाना आम्हाला बी त्याला बी सुटलं नाही, कारण त्यांनी खूप जोरात ओढलं होतं, त्याच्यामुळं ते गाठ पक्की बसून गेली होती ना, ती काही निघत नव्हती। आता घरी गेल्यानंतरच ती कापून काढावं लागेल सुरीने किंवा विळ्याने। तर ह्या बघा दीदीने टाकले ना तिथं कांदे नेऊन टाकायचे। तर आम्ही सर्वजण आहे ना आता हे कांदे वाहून घेतोय। तर हे पहा, विराजच्या मागं मागं चाललाय बाट्या, तर त्याला अजिबात सोडत नाही, त्याच्या मागं मागंच राहतो तो। तर आज आहे ना विराज आणि दीदीला पण घेऊन आलो आहे, त्यांना पण कांदे भरायला लावले आज। तर आम्ही दोघांनी किती भरायचे, तर मग त्यांना दोघांना पण घेऊन आलो। दोघं शाळेतून आले होते, त्यामुळे ते पण आले आम्हाला मदत कांदे भरू लागायला। तर चौघा कोण आहे ना काम पटकन आवरतं, दोघांना खूप वेळ लागतो, त्यामुळे ना आम्ही चौघं पण आलो। म्हणजे मुलं आल्यानंतरच आलो आम्ही वावरामध्ये, 1 वाजता आलो होतो। तर त्यांच्याकडून सर्व कांदे आहे ना आता भरून घेतो, म्हणजे आहे ना आम्हाला उद्याला पाणी भरायला सोपं जाईल। तर चला आता आहे ना एवढे कांदे भरून घेतो आणि परत तुमच्याशी बोलतो। तर आज चतुर्थी पण आहे, तर चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा। तर सकाळी काही बोलणंच झालं नाही, त्यामुळं आता शुभेच्छा देते।
एवढे कांदे आहे ना आम्ही वाहून टाकले, आता आम्ही घरी चाललो आहे। आज चतुर्थी आहे, तर आता खूप भुका लागल्या, तर काही चहा वगैरे घेऊन येतो घरून आणि परत येतो मळ्यामध्ये। तर मळ्यामध्ये पण काम आहे थोडंसं, तर यांना औषधाची फवारणी करायची आहे, तर येतो आम्ही नंतर परत मळ्यामध्ये। पण आता चाललो आहे घरी चहा पिण्यासाठी। तर आज चतुर्थी आहे ना, तर चतुर्थीचा चहा घेऊन येऊ। आणि फराळ केलाय सकाळी, पण ते गेले पुढं। टेम्परेचर होते इतक्यात लो.
हे बघा आता आम्ही रानातून आलोय, दीदीने इथं चुलीवरती वरण केलंय, कसं सांडून दिलंय बघा।
अगं चुकून सांडलं ते।
हे बघा मस्त असं वरण केलंय पोळी संग चुरून खायला, आणि पीठ पण मळलंय इकडं। आणि बघा स्वयंपाक करता करता काय चालू आहे,
अरे मम्मी
इकडं पीठ पण मळलेलं आहे। तर हे बघा मस्त असं आता चालू आहे पोळ्या, वरण झालं, पोळ्या ते पण दीदीच करतीये चुलीवरती, मी भाजतीये ती करतीये। मळ्यातून आल्यानंतर खूप थकल्यासारखं होतं ना, त्याच्यामुळे ती स्वयंपाक करतीये।
या सगळे.
तर बघा आज माझ्या दीदीने ना पूर्ण असा स्वयंपाक करून ठेवलाय मला येईपर्यंत रानातून। तर आता रात्रीचे 8 वाजले, 8 वाजता आहे ना खूप असा अंधार झाला आहे आणि वातावरण पण खूप छान झालं आहे। तर आजची व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे। व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।